स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं माथेरानमध्ये अधिकच जोर धरला असून रविवार सकाळपासूनच माथेरानकरांना पावसानं झोडपून काढलं. या पावसामुळे येथील जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक ठिकाणी घरांमध्ये पाण्याच्या झऱ्यांनी वाट शोधून काढली, तर काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली असून नेरळ माथेरान घाटामध्ये देखील दरड कोसळल्याची घटना घडली. हवामान विभागानं रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला होता. तसंच जुलै अखेरपर्यंत अतिवृष्टी होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. यामुळे माथेरानमधील दरडप्रवण भागांमध्ये स्थानिक प्रशासनानं अधिक लक्ष केंद्रित केलंय. या गावांना सतर्क राहण्याचा इशारा नगरपालिका प्रशासनानं दिलाय. तसंच सर्व यंत्रणेला सुसज्ज राहण्याचे निर्देश माथेरानचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल इंगळे यांनी दिलेत. वीकेंड असल्यानं माथेरानमध्ये पर्यटकांची शनिवारपासूनच अलोट गर्दी होती. एकीकडे मुसळधार पाऊस सुरू असताना पर्यटक माथेरानमध्ये येतच आहेत. रविवार वीकेंड असल्यानं माथेरानमध्ये अनेक पर्यटक दाखल झाले होते. मागील तीन दिवसांमध्ये माथेरानमध्ये वीस हजार पेक्षा अधिक पर्यटक आले असून त्यामुळे येथील व्यावसायिक मात्र सुखावले होते. मात्र रविवारच्या पहाटेपासूनच माथेरानमध्ये जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत होता. त्यामुळे अनेक ठिकाणी लहान मोठी झाडं उन्मळून पडली होती. तर माथेरान घाटामध्ये वॉटर पाईप या रेल्वे स्टेशन पुढे दरडही कोसळली. परंतु स्थानिक टॅक्सी संघटनेनं तात्काळ या ठिकाणी जाऊन एकेरी वाहतूक सुरू केल्यामुळे वीकेंडसाठी आलेल्या पर्यटकांची गैरसोय टळली. माथेरानमध्ये पर्यटकांचा ओघ सुरूच असल्यानं नेरळ माथेरान घाटामध्ये वाहतूक कोंडी पाहावयास मिळते. तर या घाटामध्ये ओसंडून वाहणारे धबधबे कोसळत असलेल्या ठिकाणीही पर्यटकांची प्रचंड गर्दी दिसून आली. दरम्यान त्या ठिकाणी पर्यटकांनी वाहनं रस्त्यात उभी केल्यानं काही नव्यानं येणाऱ्या पर्यटकांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलं होतं. परंतु अशा ठिकाणी पोलीस यंत्रणा सज्ज असल्यानं पर्यटकांना देखील दिलासा मिळाला होता. रविवार सकाळपासून संध्याकाळपर्यंत माथेरानमध्ये अठ्ठेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. परंतु रात्रीमध्ये तब्बल एकशे अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला, तर दिवसभरात दोनशे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.